लोकशाहीची चर्चा धडक बेधडक. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
हा, झाले की तिथल्या म्हणणं दिलं की.
लोकशाहीची चर्चा धडक बेधडक या कार्यक्रमामध्ये आता आपण सध्या आहोत एन जी मिल चाळीमध्ये आणि एन जी मिल चाळकरांनी आपले स्वतःचे प्रश्न तर मांडलेच, सोलापुरातले सुद्धा प्रश्न मांडले.
जाऊन आलो, म्हणणं देऊन आलो. त्याची काय नोटीस आहे का तुमच्याकडे?
सोलापूरमध्ये जेव्हा आपण खासदारकीला उभा राहिलेले जे काही उमेदवार आहेत, या उमेदवारांना कशा पद्धतीप्रमाणे लोक मान्य देतात, मान्य करतात, त्यांनी कुठल्या पद्धतीने प्रश्न सोडवले, सोडायला पाहिजे होते, सोडवले नाहीत, मग कोण पाहिजे, या सगळ्याचा उहापोह आता सध्या आपण करतो आहोत. आपण विचारूयात, आत्ताच एक प्रश्न निर्माण झाला होता, एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला होता की जी काही बी टीम भाजपने उभी केलेली आहे, या बी टीममुळंच सोलापुरातल्या सुशीलकुमार शिंदेंचा पराभव असा होऊ शकतो असं आत्ताच एकाचं एका नागरिकांचं म्हणणं होतं. त्यावर काय वाटतं बाकीच्यांना आपण विचारूयात. बोला, एक मिनिट देतो.
आज जे आता आमचे बंधू, मोठे बंधू जे म्हणले आर के आणि विजय यादव, जे जातभेद करणारा पक्ष नाही आहे, हे नाही आहे. मग ज्या वेळेस आम्ही शिंदे साहेबांकडे, ज्या वेळेस मी माझ्या बहिणीच्या ऑपरेशनासाठी गेलतो, मी या जातीत जातभेद करणारा माणूस नाही आहे. आणि जातभेद करून मुस्लिम लोक किंवा असतील किंवा ते बहुजन समाजाचे असतील किंवा हे अठरा पगड जातीला घेऊन चालतात शिंदे साहेब, अठरा पगड जातीला घेऊन चालतात. म्हणून मी एक नागरिक म्हणून गेलतो माझ्या बा बहिणीला घेऊन शिंदे साहेबांकडे की असं माझ्या बहिणीचं ऑपरेशन आहे कॅन्सरचं. ज्यावेळेस शरद बनसोडे खासदार होते, प्रसाद लोंढे म्हणून त्यांचा एक कार्यकर्ता आहे जवळचा, त्याच्याकडे फोन करून गेलतो मी. मी फेटे बांधतो, सर्व नेते लोक ओळखतात मला, फोनवर सर्वांना बोलतो मी. मग त्याला ज्या वेळेस फोन लावलो होतो की असं असं खासदार साहेबांचं पत्र पाहिजे होतं, खासदार साहेबांचं पत्र पाहिजे, त्याला फोन लावून मी ओळखीने जायचा प्रयत्न केलतो, तर त्या ठिकाणी खासदारच जागेवर नव्हते, तर कामं काय करणार ते खासदार बीजेपीचे. आता महाराजला आणले ते, जे साडेचार वर्ष महाराज खासदार होते शरद बनसोडे, ज्यावेळेस दिसले नाही, पाच वर्ष कधीच या भागात दिसले नाही, त्या महाराजला हुडकून काढले की त्यांनी इलेक्शनला उभारण्यासाठी. मग यांना उमेदवार मिळे नाही, एक साधू मिळाला, एक उमेदवार मिळे नाही त्यांना, एक साधू मिळाला लागला. मग काय आमचं जे शिंदे साहेब जे आहे ते आमच्यासाठी लय भारी आहे. कारण माझी आई ज्या वेळेस काशीला गेलती दोन वर्षाखाली, द्वारकेजवळ ॲक्सिडेंट झालता गाडीचा, शिंदे महाराजांनी आमच्या इथले साडेचारशे लोक नेलते, ॲक्सिडेंट झालता. ज्यावेळेस मी कमिशनर ऑफिसला गेलो की माझ्या आईसोबत मला बोलायचं असं असं ॲक्सिडेंट झालेला आहे, वैयक्तिक मत मी मानतोय त्याबद्दल शिंदे साहेबांच्या ह्याच्यावरून, की ज्यावेळेस फोन केलं, मी आमच्या नगरसेवकांना फोन केलं विनोद भोसलेंना की असं असं दादा ॲक्सिडेंट झाला, आई गेलती गावाला, तर त्या तिथं एकाचा जीव गेलेला आहे.
ती बॉडी दी नव्हते द्वारकेमध्ये लवकर, त्यांची बॉडी दी नव्हते. मग शिंदे महाराजांनी आणि आशाताई म्हणून आहेत आमच्या इथं पांढरे, त्यांनी फोनवर बोलल्यावर मी सांगितलं की दादा असं असं आशाताई पांढरे आणि शिंदे महाराजांनी सांगितलं तिथं बॉडी दी नाही ते दी नाही. मग ज्यावेळेस शिंदे साहेबांना दादांनी कॉल केलं, फक्त एका कॉलवर तिथं लगे एक अर्ध्या तासामध्ये बॉडी देऊन त्यांची बॉडी काशीपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न शिंदे साहेबांनी प्रयत्न करून दिला आणि शिंदे साहेबांमुळे तिथं लवकरात लवकर मदत झाली. त्यामुळे शिंदे साहेबांना आम्ही मानतो आणि शिंदे साहेबांनाच मानणार आणि शिंदे साहेब खासदार होणार.
आज शिंदे साहेब किती वेळा चाळीत आले कार्यक्रमासाठी?
ओके. तर यांचं असं म्हणणं आलं की शिंदे साहेब प्रत्येकाला मदत करतात, वैयक्तिक मत त्यांच्या पद्धतीप्रमाणे त्यांनी मांडलेलं आहे किंवा शिंदे साहेबांकडे गेल्यानंतर ते मदत करतात आणि त्यामुळंच शिंदे साहेब सगळ्या सगळ्यांकडे किंवा सर्वश्रुत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं ह्याच्याबद्दल आपण विचारूया.
श्रीकांत गायकवाड यांनी एक मुद्दा मांडला, दोन मुद्दे मांडले. त्यांचं ते काशीची एक मदत साहेबांकडून भेटली, त्यावर मी काय बोलणार नाही. मदत झाली असेल तर झाली असेल, ते आम्ही मान्य करतो. एक सुरुवातीचा त्यांचा मुद्दा होता असं की बहिणीच्या कॅन्सरच्या उपचारासाठी मी शिंदे साहेबांकडे गेलो. श्रीकांत गायकवाडांना मला एकच विचारायचं आहे, सोलापुरात जर वेळेवरच साहेबांच्या माध्यमातून रोजगारी आली असती, इंडस्ट्रियल विकास झाला असता, तुमच्या हाताला कुठलं तरी योग्य काम असलं असतं, तर तुम्ही शिंदे साहेबांच्या दारात गेला असता का? आज त्यांच्याच कर्माची फळं आहेत. त्यांचं हेच धोरण आहे की मागास पूर्ण सोलापूर मतदारसंघ जिल्हा मागास ठेवायचा आणि छोट्या मोठ्या कामांसाठी आपल्या बंगल्यावर लोकांना येण्यासाठी मजबूर करायचं. लोकांचा सर्वात मोठा सोलापुरातल्या गैरसमज दूर करतो मी की प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदे हे अश्विनीमधले बिलं कम करतात, गोळ्या औषधांना पैसे देतात. सोलापूरकरांनो राजकारण समजून घ्या, ह्यांनीच मागास ठेवलेला आहे. उभी हयात चाळीस वर्ष सत्तेत घातलेल्या माणसांनी सोलापूरला रोजगारी दिली नाही. सोलापूरला यांच्या माध्यमातून वेळेवर रोजगार मिळाला असता तर यांच्या दारात आपल्याला आपल्या आया बहिणींसाठी, आपल्या कुटुंबासाठी आमच्या उपचाराला पैसे द्या म्हणण्याची वेळ आली नसती आणि ह्यांचं राजकारण चाललं नसतं. ह्यांना माहिती आहे सोलापूरचा जर विकास केला तर लोकांचे हे सर्व जे कौटुंबिक त्यांचे वैयक्तिक कामं आहेत तर लोक स्वावलंबी होतील. पैसे आल्यानंतर लोक कोण आपल्या दाराला येणार आहेत. त्यामुळं जाणून बुजून हयातीतले चाळीस वर्ष सत्तेत घालून या माणसांनी देशातली सर्वोच्च पदं भोगलेत. जाणून बुजून सोलापूर जिल्ह्याला मागास ठेवलेला आहे. का तर लोक दवाखान्यासाठी, इतर आर्थिक कामांसाठी आपल्या उंबऱ्यापर्यंत यायला पाहिजेत आणि छोटे मोठे त्यांना मदत झाल्यानंतर असंच आमच्या आज श्रीकांत गायकवाडांचा त्यात काय दोष नाही आहे, त्यांचा अभ्यास थोडा कमी आहे. त्यांना हे का बरं ही परिस्थिती तुम्हाला शिंदे साहेबांच्या दारात जाण्याची परिस्थिती का बरं आली ह्याचा थोडा विचार केला तर त्यांना कळेल की ही शिंदे साहेबांचीच देण आहे, म्हणून मी साहेबांच्या दारात आर्थिक मदतीसाठी गेलो.
हेच मी मला श्रीकांत गायकवाडांना सांगायचं आहे, सोलापूरकर वासियांना सांगायचं आहे. मागास ठेवलेला आहे, स्वतःच्या बंगल्यापर्यंत यायला मजबूर केलेलं लोकांना, ह्यावरच त्यांचं राजकारण चालू आहे. पण लोक आता शाणे झालेले आहेत, तुम्हाला मतदान अजिबात करणार नाही आम्ही, तुम्हाला अजिबात मतदान करणार नाही.
साहेब त्या विषयावरती बोलत असतात एक प्रश्न फक्त त्यांनी मोडलेला.
हां, एक मिनिट. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल विचार करतो, जर एखादा माणूस जर काम करायला आपल्या दारापाशी जर यावा असं वाटत असेल तर जाणून बुजून त्याला आपल्याला पांगुळ गाडा आपण त्यांना देत असतो. कारण की जेव्हा जर त्याचं काम जर करायचं असेल किंवा तो आपल्याकडे येणार हंड्रेड पर्सेंट असं जर वाटत असेल तर त्याला कुठं तरी कुठं त्याला असं आपल्याला जेव्हा आपण त्याचा विचार करतो त्याला कुठंतरी असं पांगुळ गाडा देऊन आपण त्यांना जागेवर बसवतो. असंच काहीसं काम आत्ता नागरिकांच्या आपण मुखातून ऐकलं किंवा जेव्हा सोलापूरचा विकास करायचा होता त्यावेळेस सोलापूरचा विकास केला नाही आणि विकास न केल्यामुळं काय झालं की सोलापूरकर विकास नसल्यामुळं त्यांच्या हाताला काम नाही, काम नसल्यामुळं पैसे नाहीत, पैसे नसल्यामुळं या सगळ्या गोष्टी वंचित राहिल्या आणि वंचित राहिल्यामुळं प्रत्येकाला या नगरसेवकांचे किंवा मंत्र्याचे जोडे झिजवावं लागले, या घरापर्यंत जावं लागलं आणि त्यामुळं आपली कामं करून घेण्यासाठी प्रत्येक नागरिक येतोय म्हटल्यानंतर तिथंच त्यांचं त्या दृष्टिकोनातून तिथं त्यांचा प्रचार झाला आणि मग प्रत्येक वेळेस ते निवडून यायला लागले.
कळालं का काय झालं?
मग असं कुठंतरी होतंय, त्यामुळेच हा सगळा होतोय. पण इथून मात्र जेव्हा आपण स्वातंत्र्याचा विचार करतो, जेव्हा देशाचा विचार करतो, जेव्हा देश विघातक दृष्टींचा गोष्टींचा विचार करतो, सडेतोड उत्तर द्यायचा विचार करतो, धडक बेधडक बोलण्याचा विचार करतो, त्यावेळेस तिथं कुठेतरी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. सोलापूरला असा कोणतरी नेता पाहिजे, असा कोणीतरी व्यक्ती पाहिजे जेणेकरून या सोलापुरातल्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही अनागोंदी कारभार आहे म्हणा किंवा सोलापूरच्या महानगरपालिकेचा जे काही कारभार आहे तो व्यवस्थित होईल आणि इथले जे काही रस्ते आहेत, नळ आहे, पाणी आहे, ड्रेनेज सिस्टीम आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. त्या दृष्टिकोनातून सोलापूरला एक सक्षम नेतृत्वाची, लोकसभेमध्ये मुद्दे मांडणारा, आवाज उठवणारा कोणीतरी पाहिजे, असा सोलापूरकरांचा हा रोष आहे म्हणा किंवा असा काही सूर आहे असं आपल्याला यातून जाणवतं. आपण विचार करूया. हा बोला.
साहेब, श्रीकांत गायकवाड यांनी जे सांगितलं की आता शिंदे साहेबांनी त्यांना दिल्लीमध्ये जे प्रकरण घडलं ते प्रकरण माझ्या समोर झालं, मला मला माहिती आहे, त्यामध्ये त्यांनी मदत केली आहे. पण ज्या पद्धतीने आमच्या आत्ता आमचे मित्र रोहित खताळे यांनी सांगितलं की हे शिंदे साहेबांची पहिल्यापासून पहिल्यापासून चाललेली टेंडन्सी आहे. मी म्हणतो ही टेंडन्सी शिंदे साहेबांची नाही, काँग्रेस पक्षाची टेंडन्सी आहे की तुम्ही जर काँग्रेस पक्षाने म्हणजे शि श्रीकांत गायकवाड दाखवून दिलं की काँग्रेसची जी कार्य करण्याची पद्धत आहे ती किती फालतू पद्धतीची आहे. म्हणजे विचार करा, एखादा व्यक्ती दिल्लीमध्ये अपघात होऊन मरतो, त्याची डेड बॉडी मिळवण्यासाठी आम्हाला खासदारकडे जावं लागतं की आमची डेड बॉडी आम्हाला मिळवून द्या म्हणून. ही किती फालतू पद्धतीची कार्यपद्धती झाली सांगा मला. अहो, त्यांनी अशा प्रकारे कायदे कायदेव्यवस्था केलं पाहिजे की कुठेही तिथं जायची आम्हाला गरज पडते कामाने, डायरेक्ट ती बॉडी मिळायला पाहिजे. डेड बॉडी मिळवण्यासाठी खासदारला फोन करायला ते ह्याच्यासारखी दुर्दैवी बाबच नाही आमच्यासाठी. आणि यासाठी तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदाच्या इलेक्शनला स्वतः जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली होती, शरद पवार साहेब ज्यांना आपण म्हणतो आत्ता आमचे सावंत काकांनी त्यांना पंतप्रधान केलं पाहिजे, त्या स्वतः शरद पवार साहेबांनी सांगितलं होतं आल्यावर की तुमच्या सोलापूरचा कारभारी बरोबर नाही, कारभारी बदला म्हणून.
स्वतः त्यांनी सांगितले, त्यांचे वाक्य आहे ते. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की साहेब, सामान्य नागरिकाचं काम हे सामान्य नागरिकाच्या ना बोलल्यावरनं सहज झालं पाहिजे काम, असा कारभार आम्हाला इथं पाहिजे. उगी प्रत्येक गोष्ट खासदारकडे जाऊन काम करून घ्यायची ही पद्धत नाही. इथं फक्त काँग्रेसच्या काळामध्ये ना काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते जगतात, सामान्य माणूस जगत नाही. काँग्रेसला मतदान करणारे सगळे सामान्य नागरिकच होते. सामान्य नागरिकाचं काम पण झालं पाहिजे तर आम्ही त्यांना मतदान केलं असतं. इथं सामान्याचं काम होत नाही, तर फक्त कार्यकर्त्यांचंच काम होतं. त्यामुळे कार्यकर्त्याला बढाव देऊ नका. सामान्य नागरिक, तुम्हाला खासदार आम्ही सोलापूरचा केलंय, कार्यकर्त्यांचा नाही केलेलं आहे, त्या हिशोबाने तुम्ही काम केलं पाहिजे, एवढंच मला म्हणायचं आहे.
आज आज काँग्रेसचं ट्रॅक रेकॉर्ड बघ बघितलं असेल तर समजून येईल की राहुल गांधी जे एन यूमध्ये जाऊन भारत तेरे तुकडे होंगे इन्शाल्लाह इन्शाल्लाह ह्यांच्या असल्या लोकांबरोबर उभारतेत आणि सोनिया गांधी इशरत जहाँ एन्काउंटर झाल्यावर माझ्या डोळ्यातून आसू आले असे म्हणणारी हे काँग्रेस पक्ष ह्यांच्यासोबत ह्या आपल्या भारतीय जनते जनतेमध्ये हे जायला पाहिजे की लोकांच्या मनामध्ये बाबा हे लोक कुठल्या साईडने उभारतात, हे काँग्रेस लोक, काँग्रेस पक्षाचे लोक, की एखाद्या दहशतवाद्याला गजाआड करण्यासाठी किंवा एखाद्या मुस्लिम समुदायाचं मतदान मिळवण्यासाठी असल्या लोकांची मदत घेऊन हे ह्यांनी आपल्या सोबत असतील किंवा ह्यांनी मुस्लिम लोक आपल्यासोबत मतदान करतील म्हणून ह्या दहशतवाद्यांची जाऊन साथ देणं हे चुकीचं आहे मला असं वाटतं.
तर प्रत्येक गोष्टीची जेव्हा आपण उकल करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस मुळाशी जेव्हा जातो त्यावेळेस असं जाणवतं की प्रत्येकाला खुर्चीची गरज आहे आणि या खुर्चीच्या राजकारणामध्ये कुठला माणूस कुठल्या पातळीवर उतरून काम करेल किंवा कुठल्या पातळीवर उतरून राजकारण करेल हे काय सांगता येत नाही. त्यामुळंच ही लोकशाही म्हणली तरी सुद्धा लोकशाहीमध्ये माणूस आले, माणसाची मतं आली, माणसाचा नजरिया आला आणि त्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण माणसांच्यासाठी माणसांकडे जेव्हा जाऊन भेटतो त्यावेळेस त्याचा जो काही स्वार्थ आहे हा स्वार्थ सुद्धा आला आणि मग स्वार्थाला गोंजारणं आलं आणि मग गोंजारण्यासाठी मग त्याला पैसे देणं आलं, मग त्याला आपल्याकडे वळून घेणं आलं आणि मग खुर्चीचं राजकारण आलं. हे खुर्चीचं राजकारण कुठेतरी बदललं पाहिजे. जेव्हा देशाचा आपल्याला विकास करायचा आहे, देश आपल्या तिसऱ्या या महाशक्तीमध्ये जर रूपांतर करायचं असेल तर आपलं जे काही मेंटॅलिटी आहे, नागरिकांची मेंटॅलिटी आहे, नागरिकांची ही जी काही राजकारण करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत जरा कुठंतरी देशाकडे वळली पाहिजे असं प्रत्येक नागरिकाचं म्हणणं आहे.
दोन मिनिट इकडे.
बोला.
मगाशी दहशतवादाच्या विरोधात सावंत यांनी बोललं, बरोबर आहे, काय ते बोललं ते ना. पण आमचे जे शिवसेना प्रमुख, मी एक शिवसैनिक आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व जाती धर्मांना घेऊन एक पानपट्टीवाला, आज गुलाबराव पाटील पानपट्टीवाला आहे, तो कुठल्या समाजाचा आहे काय बघितलं नाही, त्याला आमदार केलं. ते मगाशी जे बोललं ना जातीवाद हे वाद ते वाद, बाळासाहेब ठाकरेंनी सर्व जाती धर्मांना घेऊन पुढे गेलेलं आहे, पण राजकारण जातीचं कधीच केलेलं नाही, हे सगळ्यांना माहीत आहे.
शाबीर शेख, शाबीर भाई.
हां, शाबीरभाई शेख कामगार मंत्री होते आणि आमच्या चाळीतले स्वर्गीय पवार साहेब राजाराम पवार हे कामगार आमचे नेते होते.
हां हां
त्यांना विचारा की या आमच्या चाळीचा प्रश्न त्यांनी किती वेळा शाबीरभाई शेखपाशी मंत्री मंत्री असताना शाबीरभाई शेख किती वेळा मांडलेला आहे.
हां कामगार मंत्री.
आणि मला सांगावंसं असं आहे की खासदार कोण पण होऊ दे, खासदार बीजेपीचाच होणार आणि आम्ही चाळीचा प्रश्न त्यांच्यापाशी पहिला मांडणार की आमच्या आमचे घरं आमच्या नावावर झाले पाहिजे, आम्ही पैसे भरलेले आहेत, ह्याच्या अगोदर पण पैसे भरलेले आहेत, आमचे पैसे कट झालेले आहेत, पण वीस वर्षात या शिंदे साहेबांनी आमच्या चाळीतल्या लोकांची मीटिंग मुंबईत किती वेळा लावली हे काँग्रेसच्या लोकांनी दाखवून द्यावं मला. हां, आणि महत्त्वाचा मुद्दा काय आहे, वीस वर्षात काँग्रेसच्या जे शिंदे साहेबांनी ना ह्या चाळीत मीटिंग घेऊन चाळीच्या प्रश्नासंबंधी किती वेळा बोललेलं आहे, किती वेळा मीटिंग घेतले, किती कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे असं करा बाबा तसं करा. आणि सुभाष देशमुख आता मंत्री आहेत, त्यांच्यापाशी आमचा मुद्दा आहे, प्रश्न आहे आमच्या चाळीचा, त्यांनी आमची मीटिंग चार ते पाच वेळा आतापर्यंत मुंबईत लावलेली आहे. वाटलं सर जे चेअरमन असतील आमच्या चाळीचे त्यांना विचारा तुम्ही, मंजुरी सुद्धा केलेली आहे.
अप्रमाणे मंजूर सुद्धा केलं, अप्रमाणे केलं.
आणि आत्ता बीजेपी आणि शिवसेना हे सरकार येऊन पाच वर्ष झालेले आहेत, वीस वर्ष काँग्रेस होतं तेव्हा कधी आमची मीटिंग लागली नाही मुंबईत.
साडेचार वर्ष.
प्रणिती शिंदे भेटले नाहीत मुंबईला गेले
आणि आणि मुंबईला आम्हाला
मंत्रालयात फाईलच
कार्यकर्त्यांना विचार.
भेटत नाही.
आली नाही आतापर्यंत.
आणि हे काँग्रेसचे लोक आहेत ना, आपल्या नेत्या ने आपलं हे चाळीला किरकोळ काम असलं ना, शिंदे साहेबापाशी काम असले पहिला ह्यांच्या ऑफिसला चकऱ्या मारायच्या दहा वेळा, ह्यांना फोन लावायचा, ह्यांनी आज येतो उद्या येतो मग येतो मग करायचं, मग शिंदे साहेबांच्या ऑफिसला घेऊन जायचं का शिंदे साहेबांच्या घरी घेऊन जायचं, शिंदे साहेबांच्या घरी जाऊन घेऊन जाऊन त्या कार्यकर्त्याला कमजोर करायचं, असं कमजोर करायचं की तो कार्यकर्ता आपलाच झाला पाहिजे कायमचा, कमजोर बाजू आहे ना त्याची, ते मवाळ करून टाकायची त्या कार्यकर्त्याची, जेणेकरून त्या कार्यकर्त्याला उद्या कुठं जरी गेलं तर हे हा दम द्यायचा, हा माणसं पाठवून दम देतात की हा तिकडे जातोस तू, हा मग तुला मी सोडवलेलं आठवत नाही, असं करतात हे काँग्रेसचे लोक.
लाचार.
आणि हा चाळीतला प्रश्न हा हा बीजेपी सरकार, बीजेपी शिवसेना सरकारच सोडवणार आहे. वीस वर्षात जेवढ्या मिटिंगा लागल्या नाहीत तेवढ्या ह्या पाच वर्षात लागल्या. आत्ता पाच वर्षे दिलाय तुम्ही, अजून पाच वर्षे देऊन बघा, हे काम नाही झालं तर काळ्या दगडावरची भगवी रेष आहे हे लक्षात ठेवा. वीस वर्षात जे काम झालं नाही ते पाच वर्षात मार्गी लागलं काम, थोडं का होईना मार्गी लागलं, लोकांना कळालं की शिवसेना सरकार, शिवसेना बीजेपी सरकार काय करताय, किती मिटिंगा लागल्या, शिंदे साहेबांनी किती वेळा चाळीत चाळीचा प्रश्न मांडला, मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, चाळीत आमच्या सभा झाली, त्या सभेत तर ह्या चाळीचा प्रश्नाचा प्रश्न मांडलाय का विचारा तुम्ही, आणि रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड बघा तुम्ही. त्यामुळं ना लोक काँग्रेसला वैतागलेले आहेत. सध्याची आमची जी युवा पिढी आहे ना, आम्हाला मोदींचं म्हणणं पटतंय सगळं. का पटतंय की ते जे निर्णय घेतात ना ते एकदम सक्षम आहेत, म्हणजे स्ट्रॉंग आहेत आणि ते आम्हाला पटण्यासारखे आहेत. का सर्जिकल स्ट्राईक, हा काँग्रेसच्या काळात दहशतवादी दंगल बिंगल, आता मगाशी पण बोलला दंगल, सोलापुरात दोन हजार दहाला बाराला दंगल झाली, दोनला झालेले दंगल आहे, त्यानंतर ना सोलापुरात दंगल झाले का बघा तुम्ही, चेक करा रेकॉर्ड.
दोन पासून दंगल, तीन दंगल झाले.
मी देशाचं सांगत नाही, सोलापूरचं सांगतोय, चेक करा. आणि बीजेपी आणि शिवसेना सरकार आल्यापासून महाराष्ट्रात दंगल झाली का बघा.
हेच काँग्रेसचं सरकार असताना किती वेळा दंगली घडवल्या, मतांसाठी दंगली घडवतात आणि जातीचं राजकारण करतात, हे सर्व काँग्रेसचेच लोक करतात. शिवसेना बीजेपीला आपलं काही नाही, फक्त आपलं कामाची विकासासाठी आहे. आणि शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या निर्णयावर ठाम आहे पहिल्यापासून आणि आतापर्यंत आहेच. आणि आमचा पाठिंबा शिवसेना बी शिव बीजेपीला पाठिंबा आहे शिवसेनेचा. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिलेले आहे, त्या आदेशाचं आम्ही पालन करत आहे. त्यामुळं सिद्धेश्वर महास्वामी हे आमचे सोलापूरचे खासदार होणारच आहे. हा याचं उदाहरण जर तुम्हाला बघायचं असेल तर रंगभवनला जाऊन आपण बघू शकता, जे ऑल फॉरेन फॉरेन कंट्रीत जसं आहे तसं स्टँड लोकांना बसण्यासाठी केलेलं आहे. आणि पूर्ण भारतात नसेल असं सोलापूरचं रेल्वे स्टेशन हे आपल्या बीजेपी आणि शिवसेना सरकारमध्ये झालेलं आहे. भारतात नसेल तसं एक नंबर रेल्वे स्टेशन जर काँग्रेसच्या लोकांना वाटत असेल ना, शरद बनसोडे यांनी विकास केला नाही तर आपण तिथे जाऊन बघू शकता. आणि आता नवीन तुळजापूर आणि सोलापूर रेल्वे लाईन एक्सप्रेस हे चालू झालेलं आहे. आता ह्यांच्या काळात कधी ह्यांनी प्रश्न तरी मांडलाय का बघा, तुम्ही चेक करा. त्यामुळं आम्ही सर्व युवकांना पूर्ण म्हणलं तर सोलापूर म्हणलं तरी चालेल, आम्ही बी शिवसेना बीजेपीलाच करणार मतदान, एवढं लक्षात ठेवा.
जय भवानी, जय शिवाजी, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय.
तर सगळ्यांचं म्हणणं असं पडलं की साडेचार वर्ष आम्हाला दिली, अजून वर्ष द्या, अजून काम करायची संधी द्या. आणि काम करायची संधी दिल्यानंतर मग पहा की गेल्या वीस चाळीस वर्षामध्ये जे झालं नाही ते आम्ही साडेचार वर्षामध्ये आम्ही मार्गी तरी लावलं. आणि मार्गी लावल्यानंतर हळूहळू एखादी गोष्ट होतीये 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 म्हणल्यानंतर ती शेवटपर्यंत जाणार, शंभर टक्के जाणार एवढं मात्र निश्चित आहे. आणि या दृष्टिकोनातून जेव्हा आपण विचार करायला लागतो त्यावेळेस काम करणारी माणसं ही निवडून देणं आपल्याला क्रमप्राप्त असतं. त्यामुळं आतल्या ज्या काय नागरिकांचं जे काही म्हणणं आहे की काम करणाऱ्या माणसांना, काम करणाऱ्या व्यक्तींना, काम करणाऱ्या पक्षाला मत मिळालं तर आपला सुद्धा सगळ्यांचा उद्धार आहे आणि देशाचा सुद्धा उद्धार आहे.
हा हा जातो जातो जातो.
जेव्हा सर्ग सर्जिकल स्ट्राईक झालं त्यावेळेस कुठं ना कुठंतरी आपल्याला तशी मूव्ह घेणं महत्त्वाचं होतं. त्या दृष्टिकोनातून देशाचा नेता जर तसा सक्षम असेल तर मा जे काय भारतातले नागरिक आहेत, सोलापुरातले नागरिक आहेत, कारण का सोलापूरमध्ये सुद्धा त्यावेळेस जल्लोष झाला होता मोठाच्या मोठा. त्यावेळेस जेव्हा कारण काय जी मोदी लाट म्हणा किंवा आपल्या भारतावर कोणी जर हल्ला करत असेल तर त्याला प्रत्युत्तर देणारा एखादा नेता आमच्या जवळ आहे, ही एक अभिमानाची गोष्ट त्यावेळेस होती. आणि त्यामुळंच लोकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा चार पाच वर्ष तुम्ही दिलेली आहेत, जेव्हा तीनशे पासष्ट दिवस जेव्हा आपण असं विचार करतो की नाही बाबा मला जेव्हा पाच वर्ष तुम्ही दिली तर अजून दहा वर्ष द्या, जेणेकरून मग मला तुमचा विकास साधता येईल, ही गोष्ट बरोबर आहे असं वाटतं, कारण का नागरिकांचं ते मत पडलेलं आहे. विचारूयात आपण अजून काही त्यांची मतं आहेत का?
आत्ताच आमचे मित्र योगेश सलगर यांनी बोललं की शिवसेना भाजप युतीची सरकार आहेच, पण आता ह्याच्या अगोदर हे पाच वर्ष सोडून अगोदर पंधरा वर्ष जे काँग्रेसचे तीन वेळा पंतप्रधान झाले ते सोनिया गांधीच्या रिमोट कंट्रोल प्र प्रमाणे रॉबर्टसारखं त्यांनी काम करत होते. तर आता सध्याला त्याप्रमाणे जर तुम्हाला तसं वाटत असलं की बाबा आता हे सरकार बरोबर नाही, मोदी सरकार बरोबर नाही, तर मोदी सरकारांची पंधरा वर्ष त्यांनी म्हणजे तीन तीन टर्म त्यांनी पंतप्रधान यावं आमची अशी इच्छा आहे.
अच्छा, मोदी सरकार
तीन वर्ष पंतप्रधान,
मोदी सरकार जे आहे, तर मोदी सरकार जे आहे ते साधारणतः तीन वर्ष तरी, तीन टर्म तरी राहावं असं नागरिकांचं म्हणणं आहे, जेणेकरून विकासाला आपल्याला जो काही विकास साधायचा आहे तो विकास साध्य होईल असं नागरिकांचं म्हणणं आहे. विचारूयात आपण की ह्यांना काय ह्यांना काय वाटतं.
नरेंद्र मोदी असेल पण पंतप्रधान त्यांनीच राहावं.
मला एकच बोलायचं आहे आता, कारण आमचे सगळे चाळीतले नागरिक जे आहेत माझे भाऊ आणि मित्रच आहेत सगळे. कारण कोणाच्या विरोधात, माझ्या भावाच्या आणि मित्रांच्या विरोधात जायचं नाही आहे मला, मला फक्त नेत्यांच्या विरोधात जायचं आहे. मी माझ्या कामासाठी आता चाललो आहे. त्यांना वाटेल की मी कुठं तर चाललो असेल, पण मला ते नागरिकांचा फोन येतोय. जुनी चाळीमध्ये काळं पाणी आलं होतं, तुम्हाला आल्याला पण बोललो होतो, त्या जरा वॉशआउटसाठी गाडी आलेली आहे तिथं, तिथं कामासाठी चाललो. त्यांना वाटत असेल की चालला यांनी लय बोलत असतील वा- चाललं म्हणून, तसं काही समजू नये. मी माझ्या नागरिकांच्या कामासाठी चाललो. आणि ऐका, हॅलो, ऐका ऐका, आणि नागरिक जे आहेत मगाशी म्हणले प्रणितीताई काम केले नाही, हे केलं नाही.
कशासाठी कशासाठी चाललो कशासाठी चाललो?
प्रणितीताईंच्या न- आयोजनाखाली फक्त आम्ही कामं करतो. विनोद भोसले नगरसेवक असतील, मागील पाच वर्षाखाली कल्पना काकू नगरसेविका होते. चोवीस तास पाण्याची सोय आमच्या चाळीमध्ये केलेली आहे, बोरच्या पाण्याची. तुम्ही बघू शकता आता सध्या पण तिथं पाणी चालू आहे आणि पाण्याची तर काही अडचण नाही आहे, कोण काय बोलू शकत नाही.
नळाचं पाणी का दिलं ना चोवीस तास?
चोवीस तास पाणी का दिलं नाही हे कळतंय.
नळाचं पाणी का देऊ शकला नाही?
उजनी पाईपलाईन फक्त शिंदे साहेबांनी आणलं ते कळतंय, कळतंय म्हणून आता सहा दिवसाआड पाणी येतंय ते कळेल तुम्हाला.
नळाचं नळाचं पाईपलाईन का देऊ शकला ना? अहो वार्षिक बिल घेता तुम्ही. ए.
तर आत्ताच आपण या चाळीमध्ये आलो. चाळीतल्या चाळकरांचं जे काही म्हणणं आहे, सोलापुरातला जो काही खासदार आहे हा खासदार कसा असावा, सोलापुरातली महानगरपालिकेची कामं काय झाली पाहिजेत, देशातलं जे काही सरकार आहे हे सरकार कशा पद्धतीने असलं पाहिजे, त्यांची कामं कुठली, नागरिकाला कुठल्या पद्धतीने तसा नेता पाहिजे जेणेकरून त्याला सुद्धा असं वाटलं पाहिजे मी या भारताचा नागरिक आहे, मला त्याचा स्वाभिमान आहे. किंवा अगोदरची जी काही वीस चाळीस वर्ष झाली ते वीस चाळीस वर्षामध्ये जी काही कामं झाली नाहीत ती आता या चार साडेचार वर्षामध्ये मार्गी लागली आणि पुढे सुद्धा मार्गी लागतील, म्हणून मी याला निवडून देतोय. ह्याच्यामध्ये अशी अशी सुद्धा एक धारणा आहे की जेणेकरून जेव्हा आपण आता विचार करतो की बहुजन समाज आघाडी आहे, वंचित बहुजन आघाड समाज आघाडी आहे, त्यांना सुद्धा आपल्याला मतं दिली पाहिजेत, जेणेकरून त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला एक चांगला कार्यकर्ता म्हणा किंवा चांगला नेता मिळू शकेल, अशी सुद्धा एक विचारधारा आहे.
सोलापूरचे जे काही अगोदरचे खासदार होते, ज्यांनी मोठमोठी पदं आणि बिरुदावल्या मिरवल्या, त्यांच्याकडनं सुद्धा तशा अपेक्षा होत्या, पण अपेक्षा पूर्ण नाही झाल्या. त्यामुळं नागरिकांचे असे म्हणणं आहे की जे काही इथले जे काही आता सध्याचे भाजपचे जे काही डॉक्टर शिवाचार्य महास्वामी हे जे काही उमेदवार आहेत, या उमेदवारांना आपण मत दिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्याकडनं तरी किमान आपल्याला ज्या काही पाठीमागच्या पाच वर्षामध्ये जे काही काम झालं नाही ते काम व्हावं अशी अपेक्षा आपण व्यक्त करूयात. आणि ह्या ज्या काही या चाळीमधल्या ज्या काही चाळकरांनी आता आपली जी काही मतं मांडली, ही मतं ही कुठं ना कुठंतरी फलद्रूप हो अशी इच्छा मी व्यक्त करतो. आणि माझा हा जो काही कार्यक्रम आहे लोकशाहीची चर्चा धडक बेधडक, या कार्यक्रमामध्ये सगळेजण सम्मिलित झाले आणि त्यांनी आपापली जी काही मतं आहेत ही मतं मांडली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोदी सरकारचा नाही, तुम्हाला फोन येईल लगेच डिलीट करा.
अस्मिता लोक
हे दोन मिनिट बोलू तरी.
लोकसभेच्या इलेक्शनच्या या पार्श्वभूमीवर अस्मिता विजन वाहिनीने जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे धडक बेधडक, या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी जे सामान्य जनमानसांमधून ज्या खऱ्याखुऱ्या तळमळीच्या प्रतिक्रिया उचलल्या आहेत त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि असंच तुमच्या चॅनलचे विविध कार्यक्रम होत जावो आणि तुमच्या चॅनलला आमच्याकडून शुभेच्छा.
लोकशाहीची चर्चा धडक बेधडक.